पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
तुझे बाहेर लफडे चालू आहे असे म्हणत मध्यरात्री घरात घुसून मारहाण करणाऱ्या प्रियकराची कुऱ्हाडीने घाव घालून विवाहित प्रेयसीने हत्या केली आहे. साताऱ्यातील कराडजवळच्या आगाशिवनगरमध्ये सोमवारी मध्यरात्री ही खळबळजनक घटना घडली. राजेंद्र मरियप्पा काळे, राहणार शिवाजी स्टेडियम झोपडपट्टी कराड असे खून झालेल्या प्रियकराचे नाव आहे. या प्रकरणी प्रेयसी सारिका चंद्रकांत कोळी, राहणार मलकापूर, तालुका कराड हिला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दरम्यान प्रियकर रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडल्यानंतर प्रेयसीनेच डायल 112वर कॉल करून पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलीस आणि घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मृत राजेंद्र काळे हा गवंडी काम करत होता, तर त्याची प्रेयसी सारिका ही देखील मजुरी करते. गेल्या काही दिवसापासून त्यांचे प्रेमसंबंध सुरू होते. राजेंद्र हा विवाहित होता, तसेच सारिकाचे देखील लग्न झाले असून तिला दोन विवाहित मुली आहेत. सोमवारी मध्यरात्री राजेंद्र हा प्रेयसी सारिकाच्या घरात घुसला. त्यावेळी सारिका आणि तिची एक विवाहित मुलगी घरात होती. तू मला भेटण्यासाठी का येत नाहीस, तू माझ्याशी बोलत नाहीस, तुझे बाहेर लफडे चालू आहे असे म्हणत त्याने वाद घालायला सुरुवात केली. वाद वाढत वाढत गेला आणि सारिकाने घरातील कुऱ्हाडीने त्याच्यावर, राजेंद्र काळे याच्या मानेवर आणि गळ्यावर आणि चेहऱ्यावर कुऱ्हाडीने वर्मी घाव बसल्याने तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. तो निश्चित पडल्यानंतर सारिकाने डायल 112वर कॉल करून पोलिसांना घटनेची माहिती दिली. रात्री गस्तीच्या महिला अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आंबले आणि पोलीस कॉन्स्टेबल माने हे घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी प्रेयसी सारिका कोळी ही हातात कुऱ्हाड घेऊन बसलेली दिसली. तिच्या अंगावर रक्ताचे डाग होते. राजेंद्र काळे हा रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडला होता. त्याचे नाव राजेंद्र मरियप्पा काळे असून त्याचे व माझे प्रेमसंबंध होते. तो मला वारंवार भेटण्यासाठी, बोलण्यासाठी हट्ट करून त्रास देत होता. तसेच मी कोणाशी बोलले तरी तो माझ्यावर संशय घेऊन मारहाण करायचा. मध्यरात्री घरात घुसून त्याने मला आणि माझ्या मुलीला मारहाण केली. त्याचा त्रास असह्य झाल्यामुळे मी घरातील कुऱ्हाडीने राजेंद्र काळे याच्यावर हल्ला केल्याची माहिती सारिकांनी पोलिसांना दिली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.